अवधूत चिंतन श्री gurudevdutta. देव आज तुम्हाला म्हणत आहे, तयार व्हा. तुम्ही जिथे आहात तिथे तुम्ही कायमचे असणार नाहीत. माझ्याकडे तुमच्यासाठी सर्वोत्तम योजना आहे. आज हा संदेश तुमच्यासमोर येणे हा निव्वळ योगायोग नाही, तर तो ब्रह्मांड नायकाने साक्षात तुमच्यासमोर पाठवला आहे. कारण देव स्वतः तुमचे चांगले करू इच्छितो. देव पाहत आहे तुम्ही आजपर्यंत किती कष्ट सहन केले आहे, यश मिळवण्यासाठी किती प्रयत्न केले आहेत, किती प्रार्थना केली आहे. आता भगवंत तुमच्या वाटेवर आशीर्वाद घेऊन येत आहे. त्यासाठी तुम्ही आता सज्ज राहा. भगवंताचा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ टाईप करायला विसरू नका. भाग्यवंत ठराल, कारण देवाचे आशीर्वाद आता तुम्हाला भरभरून प्राप्त होणार आहे. मी तुम्हाला तुमच्या पगारापेक्षा जास्त देईन. मी तुम्हाला तुमच्या सामान्य उत्पन्नाच्या पलीकडे आशीर्वाद देईन. मी तुमच्या आयुष्यात अचानक बदल करेल ज्याची तुम्ही कल्पनासुद्धा केली नसेल. या आठवड्यात तुमची ध्येये काही असली तरी मी जाहीर करतो की यश हे तुमचेच आहे. तुम्ही कोणतीही लढाई लढत असलात तरी मी घोषित करतो की विजय हा तुमचाच आहे. येणारा नवीन दिवस तुमच्यासाठी सकारात्मक विचाराने आणि नवीन ऊर्जेने भरलेला असेल. फक्त तुम्ही पॉझिटिव्ह राहा, सकारात्मक राहा, हार मानू नका. सर्व गोष्टींची वेळ ही निश्चित असते. तुमची ही वेळ लवकरच येत आहे. जेव्हा ती योग्य वेळ असेल, माझी योग्य वेळ असेल, तेव्हा तुम्हाला माझा प्रकाश नक्कीच दिसेल. तुम्हाला खूप आनंदी वाटू लागेल आणि या सर्व गोष्टींकडे तुम्ही पॉझिटिव्हली पाहाल. तुमचे मन आनंदी होईल आणि तुम्हाला वाटू लागेल की काहीतरी चांगले आता घडणार आहे. आणि हो, आनंदी होणं फार गरजेचं, कारण खरंच आता तुमचे चांगले दिवस सुरू होणार आहेत. जे तुमचे स्वप्न होते ते नक्कीच आता पूर्णत्वास होणार आहे, सत्यात उतरणार आहे. फक्त तुम्ही त्यासाठी सज्ज राहा. देवाचे आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होणार आहेत. तुमचाही तुमच्या भगवंतावरती विश्वास असेल तर आताच हा संदेश आपल्या प्रियजनांना शेअर करा. जीवन खूप सुंदर आहे, त्याच्यावर तुम्ही भरभरून प्रेम करा. उगीच रुसत वगैरे बसू नका. आयुष्यातले आनंदी अनमोल क्षण तुम्ही वाया घालवू नका.
भक्तांनो, तुमच्या भयंकर चिंतेचं नाश होईल, धनसंपत्ती तुम्हाला भरभरून मिळेल. त्यामुळे हा संदेश तुम्ही शेवटपर्यंत ऐका. मनातील इच्छित फळ तुमचे पूर्ण होतील. स्वतः स्वामींचा आशीर्वाद तुमच्या पाठीशी आहे. स्वामी आई त्याच्यावर प्रसन्न होणार जो हा संदेश शेवटपर्यंत ऐकणार. बाळा, धीर सोडू नकोस, हार मानू नकोस, खचून तू जाऊ नकोस. तुझी जवळची व्यक्तीच तुझ्यासाठी गोड आनंदाची बातमी घेऊन येणार आहे. तुझी सर्वात मोठी कठीण इच्छा आज मी स्वतः पूर्ण करणार आहे. बाळा, देवाने तुझे अश्रू पाहिले आहेत. बाळा, मला हे जाणून घ्यायचे आहे की मी ते तुमच्या हृदयाशी बोलत आहे. जसे निसर्ग माझी आज्ञा पाळतो तसे तुमच्या मनातील वादळांना माझी आज्ञा पाळू द्या. हा संदेश शेवटपर्यंत पहा, कारण या संदेशामध्ये तुमच्यासाठी मी भरपूर मोठ्या प्रमाणात आशीर्वाद घेऊन आलेलो आहे. कठीण गोष्टींची काळजी करू नका, मी त्याची काळजी घेईन. तुमच्या शक्तीवर जर विश्वास असेल तर हा संदेश तुम्ही लाईक करा आणि देव महान आहे असे टाईप करा. मला तुमच्या जीवनात शांतता हवी आहे. तुम्ही आशीर्वादित आहात, पण तुम्ही कधी कधी अशा गोष्टींवर लक्ष केंद्रित करता, अशा चिंतेवर लक्ष केंद्रित करता जे घडणारच नाही किंवा जे लोक तुम्हाला खरोखर हानी पोचू शकत नाही. शांत राहा, दुसऱ्यांच्या बोलण्याकडे जास्त लक्ष केंद्रित करू नका. वाईट गोष्टींकडे लक्ष तुम्ही देऊ नका. मी तुमचे नशीब धरून आहे. आणि जरी कोणी तुझ्या विरोधात गेलं किंवा तुला वाईट परिणाम सहन करावं लागलं, सामोरे जावं लागलं, तरी त्यांना तू घाबरू नकोस. तू माझा प्रिय भक्त आहेस आणि मी तुझे रक्षण नक्कीच करेल. इतर लोक जेव्हा तुम्हाला गोंधळात टाकतात तेव्हा आशा गमावू नका, मजबूत राहा. त्यांचा वाईट हेतू मोडून टाका, कारण त्यांच्या शब्दाला तुम्हाला ते तोडू शकत नाही. मी तुमची साथ कधीच सोडणार नाही. माझ्या प्रेमाचा हा एक मजबूत पुरावा आहे. इतरांनी तुमच्यावरती लावलेले डाग मी काढत आहे. तुम्ही सहन केलेल्या वेदना व्यर्थ जाणार नाहीत.
तू माझा प्रिय भक्त आहेस बाळा. आता तुझे सामर्थ्य आणि शहाणपण आहे. तू अडखळलास तरी मी तुला वर घेईन. माझी नजर मी फिरवली नाही. जर तुम्हाला शत्रूंचा सामना करावा लागला किंवा तुमचा विश्वास ढळला तर मी तुम्हाला त्यातून नक्कीच वाचवेल. विश्वास ठेव, माझे तुझ्यावरचे प्रेम अनमोल आहे. मी तुझे नुकसान होऊ देणार नाही. तुम्हाला आव्हाने आली तरी तुम्ही घाबरू नका. तू माझा प्रिय भक्त आहेस, मी तुझे रक्षण करीन. तुझ्या विरोधकांना तुझ्या क्षमतेची जाणीव आहे, त्यामुळे ते तुझी शांतता भंग करण्याचा प्रयत्न करीत आहेत. पण तू जर का खंबीर राहिलास तर, विश्वास गमावला नाहीस तर विजय हा तुझाच आहे. संकटे तुझ्यातील सिद्धता पाहण्यासाठी येतात, काही वादळे विचलित करण्यासाठी. तुझी वाट मोकळी करण्यासाठी मी सज्ज आहे बाळा. प्रत्येक गोष्टीला नकारार्थी घेऊ नको. आयुष्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदल. जेव्हा तुझा दृष्टिकोन बदलेल तेव्हा तुझ्या मनाला समाधान मिळेल. दुसरे कसे वागतात याचा विचार तू करू नकोस, कारण तुम्ही त्यांना बदलू शकत नाही. तुम्ही स्वतःला बदला, स्वतःला समाधानी ठेवा, स्वतःला आनंदी ठेवा, कारण तुमचा आनंद तुमच्या जवळच आहे. सहमत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा संदेश आपल्या प्रियजनांना शेअर करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.